बापट साहेब शाहुनगर येथील गटाराच्या कामात कोणाचे हात बरबटले? सातारा पालिकेच्या शाहूनगर येथील निकृष्ट गटाराच्या कामांचा भांडाफोड. चुकीच्या कामांची तक्रार केली की सुपरवायझरला होते दमदाटी, तरी मुख्याधिकारी अभिजित बापट यांच्याकडून होते ठेकेदारांची पाठराखण. सातारा शाहूनगर हा परिसर त्रिशंकू भाग म्हणून ओळखला जातो. गेली अनेक वर्ष हा भाग विकास कामांपासून वंचित होता. गेल्या चार वर्षात सातारा नगरपालिकेत हा परिसर असल्यानं या ठिकाणी पालिकेमार्फत अनेक विकास कामं सुरू करण्यात आलेली आहेत. यामध्ये सातारा पालिकेच्या वतीनं शाहूनगर येथील पॅरेंट स्कूलला जाणाऱ्या मार्गावर दोन्ही बाजूला गटार काम सुरू असून या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. विशेष म्हणजे ठेकेदार जिथं आठ एम एम स्टीलचे बार आहेत तिथं सहा एम एमचे बार वापरले असून महत्त्वाचं म्हणजे साईट वॉलच्या फेसिंगमध्ये बार असणं गरजेचं असताना देखील ते चुकीच्या पद्धतीनं लावण्यात आले आहेत. याच संदर्भात आमचे प्रतिनिधी महेश पवार यांनी घेतलेला हा खास आढावा.
नमस्कार, मी सध्या आहे साताऱ्यातील शाहूनगर परिसरातील त्रिशंकू भागात. तुम्ही म तुम्हाला वाटलं असेल मी कुठल्या साईटवर आहे बांधकामाच्या बांधकामाची साईट आहे, परंतु ही सातारा नगरपालिकेनं त्रिशंकू भागातील लोकांसाठी सोयीसुविधा मिळाव्यात म्हणून या ठिकाणी गटराचं काम सुरू आहे. हे जर काम बघितलं तर अतिशय निकृष्ट दर्जाचं दिसून येतंय. या ठिकाणी तुम्ही जर बघू शकत असाल, मी कॅमेरामॅनला सांगतो की खरं तर ही नाल्याचं काम जे सुरू आहे ते सहा इंची काम आहे आणि ह्या सहा इंची कामात हा जो बार आहे तो मध्यभागी पाहिजे होता, परंतु ठेकेदारानं चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी या ठिकाणी काम केलेलं निदर्शनास येते. तुम्ही बघू शकत असाल, असं जर ओढलं तरी हे काम दिसतंय तुम्हाला, त्याचा ढपला निघून जातोय. यामुळे हे हा जो भाग आहे तो खरं तर अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याचा भाग आहे आणि या ठिकाणी ओढ्याला मोठ्या प्रमाणात पाणी येतं ह्या नाल्यांना, आणि त्यामुळं ह्या पाण्याच्या प्रेशरमध्ये हा नाला टिकणार का हा मोठा प्रश्न आहे. खरं तर हा जरी भाग चुकीचा असला तरी या ठिकाणी नगरपालिकेचे साईट इंजिनियर आहेत, ते नेमकं या ठिकाणी आल्यानंतर काय काम करतात, ते काय बघतात आणि काय करतात हा प्रश्न आहे. बापट साहेबांना माझी नम्र विनंती आहे, त्यांनी एकदा या कामाची पाहणी करावी आणि संबंधित ठेकेदारावर हे काम पुन्हा करण्याची गरज आहे. कारण की या ठिकाणी जर हे काम बघितलं तर अतिशय चुकीच्या पद्धतीनं झालंय. दुसरा मुद्दा, ह्या बारमध्ये शासनाच्या नियमा नियमानुसार साधारण सहा इंचाचा गॅप पाहिजे. तुम्ही बघू शकत असाल जवळपास दहा इंचावर हा बार लागलाय. एकीकडं याची जी डेप्थ आहे सहा इंच, त्या सहा इंचामध्ये हा बार खरं तर तीन इंचावर मध्ये पाहिजे होता, परंतु हा साईडला घातल्यामुळं हे काम अतिशय चुकीच्या पद्धतीनं झाल्याचं दिसतंय. दुसरीकडं ठेकेदारानं आपले पैसे वाचवण्यासाठी आणि या कुठंतरी असं दिसतंय जवळपास सहा इंचाचा बार कुठं आठ इंचावर, कुठे दहा इंचावर, कुठं बारा इंचावर लागलेला आहे. त्यामुळं ह्या सर्व कामामध्ये या ठेकेदाराला पाठीशी घालण्याचं काम नेमकं कोण करतंय हे पाहणं गरजेचं आहे. यामुळं शासनाच्या होणाऱ्या नुकसानीस कोण जबाबदार असा प्रश्न शाहूनगरवासीय करतायत. महेश पवार, शाहूनगर, सातारा. या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल हा जो बार लावण्यात आलाय हा दहा इंचावर आहे. हा बार जवळपास एक फूट एक इंच म्हणजे तेरा इंचावर लावण्यात आलाय. त्याच्या शेजारचा बघितला तर तो नऊ इंचावर आहे. हा बघितला तर हा दहा इंचावर आहे. हा बघितला तर एक फुटावर आहे. हा तुम्ही बघताय अकरा इंच. असं चुकीच्या पद्धतीनं ठेकेदारानं काम केलंय. मात्र या ठिकाणी पालिकेचा जो साईट इंजिनियर आहे झोपा काढतोय की काय अशी अवस्था आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल एक एक फुटावर हे बार लावण्यात आले. त्यामुळं स्थानिकांनी कररूपी भरलेल्या पैशाचा चुराडा सातारा पालिका कशा पद्धतीने करते याचं हे जिवंत उदाहरण आहे. त्यामुळं या ठिकाणचे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, प्रशासन असेल, बापट साहेब असतील, सातारा जिल्हाधिकारी असतील, यांनी तातडीनं या प्रकरणाची चौकशी करावी अशी परिसरातील नागरिकांची मागणी आहे. महेश पवार, शाहूनगर, सातारा.
शाहूनगरमधील गटाराच्या कामात कुणी हात धुवून घेतला हा प्रश्न आता शाहूनगरवासियांना पडला असून सातारा पालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यासंबंधी अनेक तक्रारी असताना देखील गांधारीची भूमिका घेतल्यानं चर्चेला उधाण आलंय.
कोण आहे तुम्ही?
कन्सल्टिंग
इथले नगरपालिकेचे होय का?
गुरु साहेब
नेमकं मग तुम्ही साईट इंजिनियर
काही इंजिनियर नगरपालिकेचे सिद्धार्थ वगैरे येतात.
बर, मग आता हे जे काम चाललंय नक्की नेमकं फोटो काढून तुम्ही काय करता ते?
आमच्याकडे काम चालू काय काम आहे ते आम्ही काम काही चालू आहे आत्ता आज कंडिशन त्याचं फक्त ते फोटो जातात लगेच.
बर बर, ते कशा पद्धतीने चालू आहे हे कोण बघतंय?
ते पण आम्ही सांगतो ना, जर अडचण असेल बाबा इस्टिमेटनुसार
हा
हा, बोला की.
ते बांधलेलं नाही तर तेही आम्ही सांगतो.
बर, म्हणजे स्कीम योग्य पद्धतीने बांधलंय वाटतंय तुम्हाला?
नाही, तसं काय नाही व्यवस्थित आहे.
इस्टिमेटला आपल्याला जे आहे ते आता सहा सात इंचावर ह्यांना दिलेलं आहे.
सहा इंचावर आहे. एक तुम्ही तिकडे ते
हा
किमती काय आहे ती सगळे, काय वाढवली नाही, काय नाही.
जर सगळे बार मोजले जवळपास बारा इंचावर एक हे आहे.
आता साडेनऊ पेमेंट जी एस टी वाढली.
म्हणजे हे तुम्ही रोज बघून जाताय, मग हे तुमच्या लक्षात का आलं नाही?
नाही दिलेलं असतं आम्ही तक्रारी.
तुम्ही ह्यांच्या अंडर नोटीसवर टाकलं.
बर, मग कारवाई केली. म्हणजे आता मला सांगा, ही जी सहा इंच अं, रुंदी
क्वांटिटी किती होती गाड्यांची?
आता हे नगरपालिका
आहे, डेप्थ,
क्वांटिटी किती होती क्वांटिटी?
ठरवणार कारवाई काय करायची काय नाही.
ऐका ना, त्याची डेप्थ आहे ती सहा इंच आहे, बरोबर?
रुंदी हा
हा, डेप्थ, तर ते बार कुठं कडेला पाहिजे का मध्ये पाहिजे?
नाही सर, क्वांटिटी आता आपल्याला कमी जास्त करू शकतो आपण. सिंगलमध्ये काय परवडणार
मध्येच पाहिजे.
मग तुम्ही त्या संदर्भात दिले
आहे?
दिलेले
का तक्रार?
बरं, कधी करायचं सांगा मला आणि कुठं करायचं?
सगळे दिलेले आहेत तक्रार त्यांचे येतात, आम्ही तक्रार दिल्यानंतर ते येतात.
बर, तरी
बाबा असं असं काम
अहो, राहिले तर सिंगल
पण तशाच
झालेलं आहे.
आहे का
पद्धतीने काम चालू आहे,
आता ते
सेव्ह आहे
वरपासून खालपर्यंत
त्यांच्यावर डिपेंड आहे, आता ते काय कारवाई
कुठले काय हो?
काम झालं.
करणार ते त्यांच्यावर डिपेंड आहे.
मला सांगा, जर शासकीय निधीचा गैरवापर होतोय, एक तर सुरुवातीला त्यांनी खाली ती दगड टाकून पिचिंग
अहो, मग नंबर सगळं सेव्ह आहे, तो विषय नाही आहे. काय मला लक्षात येत नाही कुठली गाडी कुठं कशी केलेली. काय
अहो याला बार पण पहिले सगळे सहा इंच बार
करणं गरजेचं होतं.
ग- कुठं गाडी कुठं असणार आहे ती?
आहे, ते सगळे सोडायला पाहिजे.
आता खाली बघा की,
तरी सगळे सोडले नाहीत त्यांनी,
सोलिंग सोलिंग नाही.
नाही नाही, खालचे
खालचे सोडले वरचे
एम I D सीमध्ये ना?
आहे तसेच आहेत सगळे बार.
खालचे फक्त सोडले, वरचे फक्त सोडले.
बरं, ठीक आहे, चालेल.
मग ह्याचा कोणाचा अंकुशच नाही.
कधी करायचं सांगा मला.
बापट साहेब बांधकर, तुम्ही या संदर्भात दिली का माहिती?
नाही, आमचे बापट साहेबांना रोज रिपोर्टिंग नसते.
देतो मी तुम्हाला गाडी.
आमचं रिपोर्टिंग असतं हे डायरेक्ट सुर्वे साहेब आणि
बर,
देतो मी करून तुम्हाला लगेच.
ते साहेब त्यांना,
मग
मला पण सांगा गाडी कुठे
आणि ते
ते काहीच कारवाई
झाली
पण आम्ही गुरव साहेबांकडे देतो, गुरव साहेब आमचे त्यांना देतो.
करताना मग दिसत नाही, कारण की आता जवळपास पंधरा ते वीस झाल दिवस झाला आम्ही या कामाचा पाठपुरावा करतोय.
आता लगेच एक बारा येतो मी, एक साडेबारा एक पर्यंत येतो.
तुमचे ते सिद्धार्थ आहेत, सगळ्यांकडे आम्ही तक्रारी वैयक्तिक स्वतः मी केली, परंतु कारवाई मात्र काहीच नाही आहे.
किंवा मग दुपारी आहे ना, गाडी उभीच आहे ना?
असं रेटून काम चाललंय. मग ठेकेदार अं, पालिकेच्या अधिकाऱ्यांचं ऐकत नाही असं वाटतंय का तुम्हाला? तुम्ही एवढ्या तक्रारी करून देखील तुम्ही रोज येताय, फोटो काढताय, मग नेमकं कसलं काम?
नाही नाही आम्ही सांगतोच त्यांना, जिथं अडचण असेल सांगतो, जर नसेल तर आम्ही डायरेक्ट फोन
सातारा कुठे होणार आहे?
नुसतं सांगून जमणार आहे का साहेब?
करतो. आमचं काम तेवढंच आहे, आमचं आमच्याकडे
काम बंद काम.
नाही, एक काम करा की अजेंडा चौकात तुमची
तेवढंच काम आहे.
बर,
करून, अजेंडा चौकात
आमचं काम काय आहे
हा,
करून देतो काम त्यांचं मी लगेच.
की ज्या कामावर अडचण असेल ते आम्ही त्यांना सांगणे आणि आमच्या साहेबांनाही सांगणे.
अजेंडा चौक आहे ना, अजेंडा चौक
मग नंतर डिसिजन वरून काय घेतात तो
आणि गाडी
तिथे देतो काम करून मी.
ते घेणार. आमच्या हातात तो डिसिजन नाही की तुमचं काम बंद करा.
वाटतं ते येणार नाही एम I D सीमध्ये.
बर, मग ठेकेदारानं चुकीचं काम केलं तरी चालतंय, पण
लक्षात आलं का? आम्ही त्यांना सांगणार तुम्ही
ठीक आहे, चालेल, येत येतो येतो.
पालिका साहेब, हा,
या आणि बघून जावा, हे असं असं चुकीचं होतंय.
हे कोणाला सांगता तुम्ही?
हां, ठीक आहे.
आम्ही सिद्धार्थ आणि आमच्या साहेबांना सांगतो.
हां, ठीक.
बरोबर.
ओके, मला गुरव साहेबांचा नंबर मिळेल?
हो, ठीक आहे, ठीक आहे, येतो येतो. हां.
तुमच्या ऑर्डर येत नाही, तुमच्या ऑर्डर लागली ती.
अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास
तुमच्या ऑर्डर आम्ही आलो नाही, परत आलो नाही.
पंच्याण्णव
पंच्याण्णव.
ते म्हणजे झाड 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 त्यांनी वळवले कुठं काय संबंध आहे काय
नाही केलं
समोर आमचं आमचं तुमचं कसं करायचं? गाडीवर फुलाच्या खाऊ तुम्ही कोणाला येऊ ते आले बघा ते आपले.
गुरव साहेब नमस्कार, महेश पवार बोलतोय, पत्रकार
म्हणजे सगळं अगोदरपासून असतं
साहेब. अं, शाहूनगरमध्ये जे काम चाललंय पॅरेंट स्कूलच्या साईडला नाल्याचं,
हां.
अं, तर ते अतिशय चुकीच्या पद्धतीने चाललंय. तुमचा माणूस आता आम्हाला इथं फोटो काढताना दिसला, आम्ही बातमीसाठी आलेलो. मी त्यांना विचारलं, ते म्हणले "य- या संदर्भात आम्ही गुरव साहेबांकडे तक्रारी दिलेल्या आहेत, फोटो काढून, काय कमी आहे कामात, काय चुकीचं आहे काय. तर इथं जवळपास एक बार सहा सहा इंच तुमची मान्यता आहे आणि एक बार जवळपास बारा इंचावर आहे, आठ इंचावर आहे, नऊ इंचावर आहे. मग हे चुकीच्या पद्धतीनं हा एक विषय आहे. दुसरा मुद्दा, जी अं, जी भिंत आहे त्याची उभी, त्याचा सहा इंच डेप्थ आहे, बरोबर?
सोलिंग सोलिंग नाही, सोलिंग.
इथं काय नाही मग
त्याचा जो बार आहे तो तीन इंचावर पाहिजे मध्यभागी का साईडला पाहिजे?
फ्लो कमी त्याला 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 फ्लो फ्लो कमी असतो.
वायरिंग वायरिंग वायरिंगची प्रॉब्लेम
किती ते बोलते
कवरिंग कवरिंग कवरिंगचा जो बार आहे तो उभा जो उभा बार आहे तो मध्यभागी आला पाहिजे ना तीन इंचावर.
तो आला तर काय प्रॉब्लेम नाही, बाहेर.
हो, पण आता इथं जवळपास जिथं आठ एम एम बार वापरायचे तिथं सहा एम एमच बार वापरले. नाही काढलेलं साहेब, इथं कामात दाखवतोय आम्ही, ऑन कॅमेरा दाखवलं. हा,
साहेब बोला की.
कारण की विषय काय आहे तुमचे आता कर्मचारीच म्हणले आम्ही साहेबांना रोज सांगतोय, मग एवढं सगळं चालू असताना पण तुमच्याकडनं कारवाई होताना काहीच दिसत नाही.
आठ
बरोबर, पण तुम्ही एकदा साहेब बघा, अतिशय चुकीच्या पद्धतीने काम केलंय आणि हाताने ओढलं तरी त्याचं कॉन्क्रीट निघतंय, मग पावसाच्या पाण्याच्या प्रेशरनं काय राहील त्याचं?
आठ इंच नऊ इंच, बारा इंच अशा गॅप असून तिथं टिकल का? स्ट्रेंथ राहील का? ती जाऊ आणि सहा इंच भिंत सहा इंच, तीन इंचावरून सेंटरला पाहिजे ना ते बार, कारण का अर्धा अर्ध्या इंचावर पाहिजे, ओढलं तरी तुटत स्टील बाहेर.
ठीक आहे, ठीक आहे, ओके साहेब, चालेल.
ते असे डायरेक्ट असे हे जातात बाबा, पेरेंट्स टीचर प्रॉब्लेम आहेत, आता रोज गाडीला रिफ्लेक्टिंग बार साहेब
पावसाचा फ्लो आला, उघडे पडणार बार, येणार काढून माणसं ओढून काय करते, राहणार आहे का ते?
अहो तुम्ही काम
लावलेला आहे, ते चेक
काय
तुमचं
करणे,
त्याला काम
चोख पार पाडताय, पण विषय काय माहितीये का की जो संबंधित अधिकारी आहे तोच लक्ष देत नाही.
मग ते ते फोडून होत नाही, त्याला आम्ही काय करू शकतो? आता तुम्ही थोडक्यात सांगतो, मला एक सांगा, काम करणारा मिस्त्री त्याला जेवढं काम सांगितलं तेवढंच तो करणार आहे.
बरोबर. बरं, एक मला सांगा, आता इथून काम त्या
आमचाही रोल तोच आहे,
स्किल्ड काय काम करणार नाही माणूस.
झाडापर्यंत तरी लाईन दुरीत पाहिजे होतं, दिसतंय तुम्हाला?
पाहिजेच ना, पाहिजेच नाहीच.
हेच महत्वाचं आहे.
अहो ह्या बऱ्याच काय इथंच काय बऱ्याच ठिकाणी हे प्रॉब्लेम आहेत, आम्ही तेच ओरडून ओरडून सांगतोय, पण कॉन्ट्रॅक्टर सुद्धा आमचं ऐकत नाहीत आणि कोणच ऐकत नाही.
मग असल्यांची बिलं पालिका कशी काढते?
हा पालिकेचा विषय आला ना. अहो आम्हाला डायरेक्ट म्हणलं तर तुमचा काय संबंध आहे, तुमचा काय संबंध आहे, तुम्ही एस्टिमेट देताय, कन्सल्टिंग, तुम्ही आमच्या इकडे फोटो का काढताय, तुम्ही रिपोर्ट का करताय, हे आम्हाला शब्द वापरले जातात.
हम्म हम्म
बर,
आम्ही काय करायचं सांगा? असे कॉन्ट्रॅक्टर आम्हाला सुद्धा बोलतात.
मग तुम्ही संबंधित बापट साहेब आहेत, बाकीच्यांना सांगताय का?
आम्ही आम्ही संबंधित लोकांना सांगतो बा असे असे विषय आहेत, काय करायचं सांगा, बोलतो आम्ही, एवढाच विषय होतो.
कुठे येते
अवघड आहे.
आता ह्याच्यापेक्षा आम्ही काय करू शकतो?
बोला की तुम्ही
ठीक आहे, thank you.
बोलायचं.
किंवा त्यांना सांगितलं बाबा नाही आमचीच माणसं आहेत, हे येणार,
हा, काय
आम्ही आता
फोटो काढत राहतील, एवढंच.
सिरियस.
चेक करून मोजलं, बऱ्यापैकी जे सगळे बार आहेत ना, आठ इंच, दहा इंच, बारा इंच, अतिशय चुकीच्या पद्धतीने.
मेन प्रॉब्लेम माहिती काय, जे वायरी आहेत ना त्याला उजेडात जळले नाही पत्राच्या वायरी जळणार सगळ्या, ते महत्वाचं आहे.
जे आहे ते आहे, आम्हाला तरी काय थोडीच आहेत ना, काय आमचा फायदा आहे.